नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे, तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी विषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला युट्यूब चॅनलवर मिळत राहील. या तिन्ही जे अपडेट आहे, एक असणार ग्रुप डी बाबतची, दुसरी असणार Police bharti दोन हजार पंचवीस बाबतची आणि तिसरी असणार आहे GMC Miraj Sangli या बाबतची. तर अगोदर आपण ग्रुप डी भरती बाबतची अपडेट पाहू.
तर बघा मित्रांनो, पहिली अपडेट आहे रेल्वे ग्रुप डी याबाबतची. तर लक्षात ठेवा मित्रांनो, तुमची जी परीक्षा होणार आहे आता आठ नऊ जानेवारी, दोन फरवरी, तीन फरवरी, चार फरवरी, पाच फरवरी, सहा फरवरी आणि नऊ फरवरी या तारखेमध्ये तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. तर एक ते सोळा जानेवारी मध्ये जे एक्झाम होणार होती ती पोस्टपोन झालेली आहे. आता एक ते सोळा जानेवारी मध्ये फक्त आठ आणि नऊ जानेवारीला परीक्षा होणार आहे. नंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, नऊ, दहा फरवरीला परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि याबाबतचा तुम्हाला मेल पण आलेला असेल या वेळेपत्रकानुसार आहे. तर ठीक आहे, तर तुम्हाला एक्झामच्या दहा दिवस अगोदर ईमेल पाठवला जाणार आहे आणि चार दिवस अगोदर तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. दहा दिवस अगोदर तो ईमेल येईल, त्यामुळे तुम्हाला एक्झाम सिटी आणि एक्झाम डेट जे आहे हे पाहता येणार आहे. जर तुम्हाला काही आणखी अडचण येत असेल तर त्यांचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करायचा नऊ ते सहाच्या दरम्यान. ठीक आहे मित्रांनो, ते अपडेट खूप महत्त्वाचे आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता ग्रुप डी ची एक्झाम जी आहे ते थो-, काही कारणास्तव पोस्टपोन करण्यात आलेली असून आता तुमची परीक्षा ही दहा फरवरीपर्यंत चालणार आहे. तर नंबर दोनची आणि महत्त्वाची जे अपडेट आहे मित्रांनो ते असणार आहे पोलीस भरती मैदानी चाचणी याबाबतची. तर मित्रांनो, काही परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आणि हे जे परिपत्रक जाहीर केलेलं आहे हे पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे यांच्या मार्फत केलेलं आहे. तर यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शारीरिक व मैदानी चाचणी प्रस्तावित आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, वीस जानेवारी वीस जानेवारीला तुमची शारीरिक चाचणी या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. प्रस्ताविका संभाव्यता आहे, यामध्ये बदल पण होऊ शकतो, पण मित्रांनो हे वीस जानेवारी तारीख तुम्ही फिक्स धरायची आता तरी. नंबर तीनची अपडेट आहे GMC भरती मिरज आणि सांगली. तर तुमची जी एक्झाम आहे हे एकतीस डिसेंबरला होणार असून याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. हो मित्रांनो, एकतीस डिसेंबरला तुमची परीक्षा होणार आहे गट ड या पदाची. याचे प्रवेशपत्र आलेले असून संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, तर एकतीस डिसेंबरला तुमची परीक्षा आणि आपले हॉल तिकीट उपलब्ध झालेले असून डाउनलोड करून घ्यायचे. याची लिंक जी लागत असेल तर मी तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध करून देईन.
तर लक्षात ठेवायचं, ग्रुप डी ची एक्झाम आता पोस्टपोन झालेली आहे. तर पोलीस शिपाई मैदानी चाचणी जी आहे ही वीस तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि GMC सोलापूरसाठी तुम्ही अर्ज भरला असेल तर याचे प्रवेशपत्र आलेले आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. तर आपण जे तीन अपडेट पाहिलेले आहे ह्या खूप महत्त्वाचे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.